त्यानंतर मला माझे वडील कुठेही मिळाले नाही. ते या जगातून निघून गेले. मला नेहमी हेच वाटत होतं की ते माझ्यासाठी काही करू शकले नाही. मी जी उपासमार करत आहे ते माझ्या वडिलांमुळे आहे. पण खरं तर असं नव्हतं. माझ्या वडिलांनी तर माझ्यासाठी खूप काही केलं होतं आणि जर त्यांनी माझ्यासाठी काही केलं नसतं तरी हरकत नाही, त्यांनी एका माणसाचा जीव तरी वाचवला होता. मी रडत असताना सरांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, बघ, तुझ्या रडण्याने तुझ्या वडिलांना त्रास होईल. जर तुला सत्य माहीत असतं तर तू कधीही त्यांच्याबद्दल असं बोलला नसतास जे तू मला आता सांगत आहे. तू धैर्य ठेव आणि स्वतःही तुझ्या वडिलांसारखा हो. आजपासून तुला ज्या गोष्टीची गरज असेल मी तुझ्या सर्व गरजा पूर्ण करेन. तुझ्या घरात जे राशन टाकायचे आहे त्याची यादी मला दे. मी माझ्या नोकराच्या हातून तुझ्या घरी राशन पाठवून देईन. आणि हो, आजपासून तुझ्या वडिलांबद्दल असं विचार करू नको. मी शांतपणे तिथून उठून माझ्या कॅबिनमध्ये आलो. रडत रडत देवाला प्रार्थना करू लागलो की त्याने मला माझ्या या चुकीसाठी माफ करावं. मी माझ्या वडिलांना ओळखायला चूक केली होती, पण माझे वडील तर या जगातील सर्वात महान पिता होते, ज्यांनी एका माणसाचा जीव वाचवला. जर त्यांनी त्या माणसासाठी आपलं घरही विकलं असतं तरी मला त्यात काही त्रास झाला नसता आणि मी त्यांच्याबद्दल काहीही बोललो नसतो. ते आपली भलाई लपवून ठेवू इच्छित होते आणि त्यांनी तसंच केलं. आज मला कळालं की नक्कीच आईवडिलांना नेहमी आपल्या मुलांची काळजी असते. त्यांच्या शेवटच्या क्षणीही त्यांना माझीच आठवण होती, म्हणूनच त्यांनी सरांशी माझ्यासाठी बोललं होतं. नाहीतर आज सर मला कुठे शोधू शकले असते. मला हे पश्चाताप नेहमी राहतील की मी माझ्या वडिलांना चुकीचं समजलो, पण आता समाधान आहे की माझे वडील माझ्यावर नाराज न होताच गेले होते. त्यांनी माझ्या सर्व चुका माफ केल्या होत्या, अगदी तशाच जशा लहानपणी माझ्या चुका माफ करायचे. आता डोळे नेहमी अश्रूंनी भरलेले असतात, पण देवाचा आभारी आहे. त्याने माझी परिस्थिती खूप बदलली आहे, कारण मला वाटतं की माझे वडील गेल्यावरही माझ्यासोबत आहेत. ते एकदा म्हणाले होते, मी गेल्यावरही माझे आशीर्वाद तुझ्यासोबत असतील. असं कधीच समजू नकोस की मी तुला सोडून गेलो आहे. माझे आशीर्वाद नेहमी तुझ्या आजूबाजूला फिरत राहतील आणि माझी सावली तुझ्यासोबत राहील. त्यावेळी मला त्यांचं हे बोलणं अजिबात कळलं नव्हतं, पण आज मला हे बोलणं कळत आहे. आता प्रत्येक क्षणी असं वाटतं की वडील माझ्यासोबत आहेत, त्यांच्यामुळेच तर मला ही नोकरी मिळाली आहे. नक्कीच एक बाप नेहमी आपल्या मुलांसाठी एक घनदाट झाडच राहतो. त्यांच्या निघून गेल्यावरही माणूस त्यांच्या सावलीची शीतलता अनुभवत राहतो, जसं मी अनुभवत आहे. देव प्रत्येकाच्या आईवडिलांचं रक्षण करो. प्रत्येकाला आपल्या आईवडिलांची सेवा करायची समज आणि कृपा प्रदान करो.